महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील 60 वर्ष आणि त्यावरील वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. देशात हिंदू धर्मात चारधाम यात्रा, अमरनाथ यात्रा तसेच इतर धर्मियांचीही मोठी तीर्थस्थळे आहेत, जिथे पुण्यकर्म म्हणून आयुष्यात एकदा तरी जाण्याचे बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचे स्वप्न असते. सदर बाब विचारात घेऊन सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक पातळी गाठणे सुकर व्हावे यासाठी महाराष्ट्रातील सर्व धर्मियांमधील 60 वर्ष आणि त्यावरील असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना 14 जुलैच्या शासन निर्णयानुसार राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेतून प्रतिव्यक्ती 30,000 रुपये खर्चाची कमाल मर्यादा असून यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास आदी बाबींचा समावेश असेल. भारतातील 73 आणि राज्यातील 60 निर्धारित स्थळांपैकी एका स्थळाच्या यात्रेकरता योजनेतून एक वेळ लाभ घेता येईल. सदर योजनेतून पात्र प्रवाशांची निवड पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या समितीद्वारे करण्यात येईल. या योजनेतून निवड होण्यासाठी इच्छुक ज्येष्ठ नागरिकांनी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक राहील. सदर अर्ज करण्यासाठी नवीन वेबसाईट तयार करण्याचे काम शासन स्तरावर सुरू आहे. अर्ज करताना आधार कार्ड, रेशन कार्ड, अधिवासाबाबत पुरावा, उत्पन्न दाखला, वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, मोबाईल क्रमांक, योजनेच्या अटी पालन करण्याबाबत हमीपत्र आदी कागदपत्रे आवश्यक राहतील. योजनेचे अर्ज स्वीकारणे कामी शासन स्तरावरून पोर्टल सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत कार्यवाही सुरू आहे. तत्पूर्वी योजनेच्या अनुषंगाने इच्छुक ज्येष्ठ नागरिकांनी कागदपत्रांची पूर्तता आपल्या स्तरावर करावी. पोर्टल सुरू होताच अर्ज सादर करून योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त नागनाथ चौगुले यांनी केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.